सबस्क्राईब करा Sanatani Danik kumbh rashibhavishy या यूट्यूब चॅनलला आणि बेल आयकॉन देखील दाबा, जेणेकरून तुम्हाला कुंभ राशीचे दैनिक राशी भविष्य पाहता येईल. जय श्रीराम. नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. मित्रांनो, आज 7 मे 2025. मित्रांनो, आजचा अभिजित मुहूर्त आहे सकाळी 8:01 ते सकाळचे 9:26 पर्यंत राहील आणि राहू काळ दुपारचे 12:18 ते रात्रीचा 1:44 पर्यंत असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी दररोजचे राशी भविष्य घेऊन येत असतो, त्यामुळे कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, कुंभ राशीसाठी आजचा दिवस शुभ आणि उत्तम असेल. यशाचा मार्ग तुम्हाला दिसेल. आज तुमचा मूड नक्कीच चांगला असेल. हा दिवस आनंदाचा असेल. वेळेचा सदुपयोग करा. ऊर्जेचा एकाच दिशेने वापर केल्यास नक्कीच फायदा होईल. तुम्हाला काही प्रलंबित पैसे मिळू शकतात. तुम्हाला उधार दिलेले पैसे परत मिळू शकतात. आज तुम्हाला भागीदारीच्या कामात यश मिळू शकते. तुम्ही कोणतेही काम करत असला तरी त्याची नियमितता कायम ठेवा. यश नक्कीच मिळेल. आज तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त फायदा मिळेल. बेफिकीर राहू नका. कोणत्याही कामात तुम्हाला तुमच्या हालचालींबाबत सतर्क राहावे लागेल. आज तुमच्या कामातही उत्तम. तुम्ही जो आत्मविश्वास आणाल तो कायम ठेवा. एखादी चांगली नवीन कल्पना तुम्हाला आर्थिक आणि आर्थिकदृष्ट्या लाभदायक ठरेल. नवीन नोकरी किंवा व्यवसायाच्या ऑफर देखील येऊ शकतात, त्यामुळे एखाद्या खास व्यक्तीला भेटताना घाबरू नका, आत्मविश्वास राखा. आशावादी व्हा आणि पक्षाकडे पहा. तुमचा विश्वास आणि आशा तुमची इच्छा असू द्या. आशेची दारे उघडतील. अवस्थी रुटीन राहतील. आत्मविश्वास वाढेल. विचारांमध्ये नवीनता येईल. तुमच्या नियोजित कामांना गती मिळेल. समाजात मान सन्मान मिळेल. काही अडचण असेल तर शांतपणे बोलून विसरून जा. आज तुम्ही तुमच्या युक्तीने सर्वांना प्रभावित कराल. व्यवसायात चांगला फायदा होऊ शकतो. व्यवसायाला नवी दिशा मिळेल. तुम्ही व्यवसायात गुंतवलेले पैसे भविष्यात फायदेशीर ठरतील. आज मनात येणारे अनावश्यक विचार नक्कीच दूर करण्यासाठी प्राणायाम, संगीत हे करा, तुम्हाला नक्कीच फायदा होईल. नवीन संपर्क बिंदू तयार केले जातील. आजचा दिवस नक्कीच लाभदायक असेल, फायदेशीर ठरेल. आत्मविश्वास वाढेल. नोकरीच्या दिशेने सुरू असलेले तुमचे प्रयत्नही यशस्वी होतील.
तुम्हाला नवीन नोकरीच्या ऑफर मिळू शकतात. आज तुमच्या कामाच्या पद्धतीत बदल होईल जो सर्वांना आवडेल. आज वरिष्ठांकडून सहकार्य मिळाल्याने तुमचे मन प्रसन्न राहील. तुम्हाला मजबूत वाटेल. धर्म आणि अध्यात्माची आवड तुमचे वर्तन सकारात्मक करेल. कमी अंतराचा प्रवास शक्य आहे. ज्येष्ठ आणि अनुभवी व्यक्तींचे मार्गदर्शन घ्या. त्यांचे अनुसरण करा. तुम्ही यशस्वी व्हाल. तुमची बुद्धिमत्ता आणि कामातील समर्पण पाहून लोक प्रभावित होतील. आज ग्रहांची स्थिती तुमच्या अनुकूल आहे. कोणत्याही अनैतिक कामात रस घेऊ नका, अन्यथा तुमचा सन्मान आणि सन्मानहानी पोहोचू शकते. आजपर्यंत मिळेल. तुम्हाला तुमच्या जीवनशैलीत काही बदल दिसतील. कुटुंबात सुरू असलेले मतभेद मिटतील. कुटुंबात सौहार्द कायम राहील. कौटुंबिक वातावरण आनंददायी राहील. तुमचा जोडीदार तुम्हाला प्रत्येक क्षेत्रात साथ देईल. पती पत्नीमध्ये आज प्रेम राहील. कृष्ण राहील. समर्पणाची भावना निर्माण होईल. नवीन प्रेमसंबंध निर्माण होतील. प्रेमसंबंधांसाठी काळ चांगला आहे. जमीन आणि इमारतीशी संबंधित तुम्हाला अपेक्षित परिणाम मिळतील. आज कामकाजातही सुधारणा होईल. भागीदारीत नवीन प्रस्ताव येऊ शकतात. जीवनाकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहण्याचा प्रयत्न करा. कोणतेही अवघड काम सहज सोडवाल. आज तुम्हाला कमाईच्या नवीन संधी मिळू शकतात. तुम्हाला बळ मिळेल. मेहनतीचे फळ मिळेल. तुमच्या महत्वाकांक्षा पूर्ण होतील. तुम्हाला तुमचा अपेक्षित रोजगार नक्कीच मिळेल. विद्यार्थ्यांसाठी काळ चांगला आहे. कुंभ राशीच्या विद्यार्थ्यांना आज शिक्षणाचे चांगले परिणाम मिळू शकतात. आज तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ मिळेल. परदेशातील नोकरीसाठीही काळ चांगला आहे. सामाजिक आणि राजकीय क्षेत्रात तुमचे वर्चस्व वाढेल. जुन्या मित्रांच्या पाठिंब्यामुळे जीवन सुख होईल. तुमच्या बुद्धिमत्तेचे कौतुक होईल. आज तुमचे निर्णय अचूक असतील. कठोर परिश्रमाच्या जोरावर प्रतिकूल परिस्थितीतही यश मिळेल. वाईट कामे होतील. आज तुमच्या प्रभावात आणि वैभवात चूक होईल. पण घाईघाईने घेतलेला निर्णय तुम्हाला त्रास देऊ शकतो. काहीतरी भावनिक करून तुम्ही खूप छान काम केले आहे. हे शक्य आहे, त्यामुळे आज आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवा. आज काही विशेष कामासाठी तुम्ही केलेली मेहनत यशस्वी होईल. भावनेऐवजी प्रत्येक काम व्यावहारिक पद्धतीने पूर्ण करा. आज थकबाकीच्या क्षेत्रात निकाल लागतील.
कार्यक्षेत्रात बुद्धिमत्ता आणि अनुभव लाभदायक ठरतील. लोककल्याणाच्या कामात रुची राहील. महत्त्वाच्या गोष्टी गुप्त ठेवा. काही जबाबदारी अचानक येऊ शकते जी तुम्ही चांगल्या प्रकारे पार पाडाल. आज तुमच्या घरी काही शुभ कार्यक्रमाची चर्चा होऊ शकते. काही अज्ञात स्रोताकडून देखील आले पैसे मिळतील. महिलांसाठी वेळ. आज सकाळी महिलांना कुटुंबात आनंद आणि आनंद जाणवेल. मानसन्मान मिळेल. सामाजिक प्रतिष्ठा मिळेल. कुटुंबात सौहार्द कायम राहील. आम्ही समन्वयाने वाटचाल करू. कुटुंबात काही अडचण असेल तर ती दूर होईल. महिला कोणत्याही व्यवसायात गुंतलेल्या असतील तर ते उद्योगाशी जोडले गेल्यास त्यांना नक्कीच फायदा होईल. आज धाग्यापेक्षा कृतीवर विश्वास ठेवावा लागेल. तुम्हाला यश नक्कीच मिळेल. प्रेम आणि पैसा दोन्हीसाठी वेळ चांगला आहे. शब्द निवडताना काळजी घ्या. लहान मोठे वाद सोडा. सकारात्मक परिणाम दिसून येतील. प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या दैनंदिन नैतिक जबाबदाऱ्या वाढू शकतात आणि ते त्या चांगल्या प्रकारे पार पाडतील. आर्थिक आणि कौटुंबिक परिस्थिती व्यवस्थित करण्याचा प्रयत्न कराल. तुमची सुंदर प्रतिमा इतरांच्या नजरेसमोर येईल. कार्यक्षेत्रात येणाऱ्या छोट्या अडचणी दूर होतील. कार्यक्षेत्र विस्तारेल आणि कामाच्या ठिकाणी तुम्ही अपेक्षेपेक्षा चांगली कामगिरी कराल. यशाचा मार्ग तुम्हाला दिसेल. संयमाने काम करा. आज तुम्हाला वरिष्ठांच्या मदतीने तुमच्या नोकरीत नक्कीच प्रगती होईल. त्यामुळे कुंभ राशीसाठी आजचा दिवस शुभ राहील. यशाचा दिवस असेल. आर्थिक स्थिती सुधारेल. कामात तीव्रता राहील. प्रत्येक परिस्थितीला धैर्याने तोंड देत आम्ही पुढे जाऊ. जीवनसाथी प्रत्येक क्षेत्रात सहकार्य करेल. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. मित्रांनो, याचबरोबर आपण इथेच थांबत आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जर का आपल्याला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक करा व कमेंटमध्ये रामकृष्ण हरी लिहा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. रामकृष्ण हरी.